नमस्कार मित्रांनो, दिल्ली अकॅडमीमध्ये आपलं स्वागत आहे. मी ॲडव्होकेट शेख सर. आज आपण महत्त्वपूर्ण विविध परीक्षेला येणारे प्रश्न पाहणार आहोत किंवा पॉइंट पाहणार आहोत, ते म्हणजे विविध क्रांत्या. लक्षात राहू द्या, ह्या क्रांत्या पुन्हा पुन्हा परीक्षेला येत असतात आणि ह्या क्रांत्या लक्षात ठेवण्यासाठी एकदा रिव्हिजन करणं, नोट्स काढणं आपल्याला आवश्यक आहे आणि पाठ करणं आवश्यक आहे. तर सगळ्यात आधी पाहूया ही क्रांती म्हणजे काय. तर विविध क्षेत्रामध्ये अचानक झालेला मोठ्या प्रमाणात बदल म्हणजे याला रिव्हॉल्युशन म्हटलं जातं, क्रांत्या म्हटलं जातं. ज्या वेळेस आपल्याला अन्नधान्य उत्पादनाची गरज भासत होती, गहू नव्हता खाण्यासाठी, त्यावेळेस आपण अ, गहू उत्पादन वाढवण्यासाठी हरित क्रांती सुरुवात केलेली आहे एकोणीसशे साठ आणि सत्तरच्या दशकामध्ये. म्हणून काही क्रांत्या झालेल्या आहेत ते पाहणार आहोत. तर लक्षात राहू द्या, श्वेत क्रांती कोणत्या क्षेत्राशी झालेली आहे? व्हाईट रिव्हॉल्युशन याला म्हटलं जातं. तर श्वेत क्रांती ही दूध उत्पादनात झालेली आहे. दूध उत्पादन वाढवण्यासाठी श्वेत क्रांती झालेली आहे, लक्षात राहू द्या. त्यानंतर निळी क्रांती म्हणजेच ब्ल्यू रिव्हॉल्युशन कशासाठी झालेली आहे? तर मत्स्य किंवा मत्स्य पालन उत्पादन वाढवण्यासाठी झालेली आहे, लक्षात राहू द्या. मत्स्य किंवा मासे उत्पादन वाढवण्यासाठी, मासा, लक्षात राहू द्या, मासे उत्पादन वाढवण्यासाठी झालेली आहे, मत्स्य उत्पादन वाढवण्यासाठी. आता हरित क्रांती म्हणजे काय आणि ग्रीन रिव्हॉल्युशन म्हणजे काय, खूप महत्वाचा प्रश्न आहे, पुन्हा पुन्हा येणारा प्रश्न आहे. ग्रीन रिव्हॉल्युशन, हरित क्रांती कशासाठी झाली? तर अन्नधान्य उत्पादन वाढवण्यासाठी, अन्नधान्य उत्पादन वाढवणे, उत्पादन वाढवणे, अन्नधान्य उत्पादन वाढवण्यासाठी हरित क्रांती झालेली आहे, ग्रीन रिव्हॉल्युशन झालेले आहे, लक्ष द्या. त्यानंतर लाल क्रांती कशाच्या संदर्भात झालेली आहे? तर मांस उत्पादन, मटन उत्पादन आणि टमाटे उत्पादन वाढवण्यासाठी रेड रिव्हॉल्युशन म्हणजेच लाल क्रांती झालेली आहे. रेड रिव्हॉल्युशन कशासाठी आहे? तर मांस उत्पादन व टमाटे उत्पादनासाठी लाल क्रांती झालेली आहे. त्यानंतर गुलाबी क्रांती कशासाठी झालेली आहे? पिंक रिव्हॉल्युशन ज्याला म्हटलं जातं, पिंक रिव्हॉल्युशन. तर ही जी झालेली आहे ते कांदा उत्पादन वाढवण्यासाठी, कांदा उत्पादन व झिंगे झिंगे उत्पादन वाढवण्यासाठी पिंक रिव्हॉल्युशन झालेले आहे, लक्षात राहू द्या. लाल क्रांती टमाटे आणि गुलाबी आहे हे कांदा उत्पादन आणि झिंगे उत्पादन. पीत क्रांती म्हणजेच येलो रिव्हॉल्युशन ही कशासाठी झालेली आहे? तेलबिया उत्पादन वाढवण्यासाठी, तेलबिया वाढवणे, तेलबिया उत्पादन वाढवण्यासाठी, to increase the oil seeds the yellow revolution happen. त्यानंतर काळी क्रांती हे पेट्रोलियम उत्पादन, पेट्रोलियम पेट्रोलियम उत्पादन वाढवण्यासाठी, खनिज तेल ज्याला आपण म्हणतो, तर काळी क्रांती झालेली आहे, उत्पादन प्रोडक्शन, लक्षात राहू द्या. त्यानंतर करडी क्रांती खत उत्पादन, खते उत्पादन वाढवण्यासाठी खते, याला मॅन्युअर मॅन्युअर किंवा फर्टिलायझर म्हटलं जातं. तर करडी क्रांती कशाची? खत उत्पादन वाढवण्यासाठी, खत उत्पादन वाढवण्यासाठी करडी क्रांती. त्यानंतर पेट्रोलियमसाठी काळी क्रांती. गोल क्रांती म्हणजेच काय? राऊंड रिव्हॉल्युशन कशासाठी? तर बटाटा उत्पादन, बटाटा उत्पादन वाढवण्यासाठी गोल क्रांती म्हणजेच राऊंड रिव्हॉल्युशन झालेली आहे, लक्षात राहू द्या. त्यानंतर पुढचं आहे गोल्डन रिव्हॉल्युशन म्हणजे सोनेरी क्रांती कशासाठी झालेली आहे? फळे वाढ फळे उत्पादन वाढवण्यासाठी व मध उत्पादन वाढवण्यासाठी. गोल्डन रिव्हॉल्युशन म्हणजे सोनेरी क्रांती फळे उत्पादन, फळांचं उत्पादन वाढवण्यासाठी व मधाचं उत्पादन वाढवण्यासाठी. गोल्डन फायबर लक्षात राहू द्या. सोनेरी तंतू हे कशासाठी झालेले आहे? जूट उत्पादन वाढवण्यासाठी. आता जूट म्हणजे काय मित्रांनो, तर जे आपल्या इकडची सुतळी आहे किंवा सुतळी पोते आहेत, तर हे उत्पादन पश्चिम बंगाल या ठिकाणी जास्त होतं, तर त्याचं उत्पादन वाढवण्यासाठी गोल्डन फायबर रिव्हॉल्युशन झालेले आहे. सन चंदेरी रिव्हॉल्युशन म्हणजेच सिल्वर रिव्हॉल्युशन किंवा चंदेरी क्रांती, सिल्वर रिव्हॉल्युशन म्हणजेच काय? अंडी उत्पादन वाढवण्यासाठी, टू इन्क्रीज एग एग लक्षात राहू दे, एग इन्क्रीज म्हणजेच अंड्यांचं उत्पादन वाढवण्यासाठी सिल्वर रिव्हॉल्युशन चंदेरी क्रांती झालेली आहे. त्यानंतर पुढची क्रांती आहे सिल्वर फायबर, कशासाठी झालेली आहे? तर चंदेरी तंतू क्रांती. कोणती? चंदेरी तंतू, चंदेरी तंतू क्रांती ही झाली आहे कॉटन इन प्रोडक्शन इन्क्रीज करण्यासाठी, म्हणजेच कापूस उत्पादन वाढवण्यासाठी, कापूस उत्पादन कापूस उत्पादन वाढवण्यासाठी सिल्वर फायबर रिव्हॉल्युशन झालेली आहे, म्हणजेच सिल्वर फायबर म्हणजेच कॉटन रिव्हॉल्युशन. त्यानंतर एव्हरग्रीन रिव्हॉल्युशन म्हणजे काय? तर सदाहरित क्रांती कशासाठी झालेली आहे? सदाहरित क्रांती, सदाहरित क्रांती, सदाहरित क्रांती ही जी झालेली आहे तर कृषीचा विकास, एकूणच कृषी क्षेत्राचा विकास करण्यासाठी एव्हरग्रीन रिव्हॉल्युशन झालेली आहे. त्यानंतर ब्लॅक ब्राऊन रिव्हॉल्युशन कशासाठी झालेली आहे? ब्लॅक ब्राऊन म्हणजे काळी किंवा तपकिरी क्रांती कशामुळे? अपारंपरिक ऊर्जा स्रोत याच्यासाठी झालेली आहे. चला क्विक रिव्हिजन एकदा बघूया. पांढरी क्रांती दूध उत्पादन, निळी क्रांती मत्स्य उत्पादन, हरित क्रांती अन्नधान्य उत्पादन, लाल क्रांती मांस व टमाटे उत्पादन, गुलाबी क्रांती कांदा उत्पादन व झिंगे उत्पादन, पीत म्हणजे पिवळी क्रांती तेलबिया वाढवणे, काळी क्रांती पेट्रोलियम व खनिज पदार्थ उत्पादनासाठी, करडी क्रांती ग्रे रिव्हॉल्युशन म्हणजे खत किंवा मॅन्युअर किंवा फर्टिलायझर उत्पादनासाठी, गोल क्रांती राऊंड रिव्हॉल्युशन बटाटा उत्पादनासाठी, सोनेरी क्रांती फळे उत्पादन, त्यानंतर सोनेरी तंतू जूट उत्पादन, चंदेरी क्रांती अंडे उत्पादन, त्यानंतर चंदेरी तंतू क्रांती कापूस उत्पादन, सदाहरित क्रांती कृषी विकास व काळी तपकिरी क्रांती अपारंपरिक ऊर्जा स्रोत. रिव्हॉल्युशन म्हणजे क्रांती आणि ज्या रंगाचा वापर केलेला आहे त्यासाठी आपण ते शब्द वापरलेले आहेत. अशाच महत्वपूर्ण व्हिडिओसाठी अजमेर सर किंवा शेख सर दिल्ली अकॅडमी चॅनलला लाईक सबस्क्राईब करा. हा नंबर आहे. जी के संदर्भात काही अडचण आली तर मेसेज करा, फोन करा. जय हिंद, जय भारत. तर लक्षात राहू द्या, अनेक ठिकाणी असं म्हटलेलं आहे की ना थके है पाव अभी ना हिम्मत अभी हारी है. लक्षात राहू द्या, रिव्हिजन करण्यासाठी आणि या वर्षीच्या पोलीस भरतीला मिळालेल्या कमी वेळासाठी आपण म्हणू शकतात तयारी करण्यासाठी, ना थके है पाव अभी ना हिम्मत अभी हारी है, ना थके है पाव अभी ना हिम्मत अभी हारी है, मैंने देखे है कई दौर और फिर भी सफर जारी है और आज भी सफर जारी है. जय हिंद.